काळ्याकुट्ट अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी दिवा घेऊन कोणीतरी उभं असतं. भारताचे दुसरे राष्ट्रपती, महान शिक्षक आणि तत्वज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन म्हणजेच शिक्षक दिन. महाराष्ट्राला शिक्षकांची एक समृद्ध परंपरा लाभली आहे. छत्रपती शिवरायांना स्वराज्याची शिकवण देऊन एक महान शासक घडवणाऱ्या जिजाऊ, मुलींच्या शिक्षणासाठी स्वतः शेणा दगडांचा मारा खाऊन झटणाऱ्या साऊ म्हणजेच सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले, खरा तो एकची धर्म ही शिकवण देणारे साने गुरुजी, रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब मुलांना कमवा आणि शिकाचा मंत्र देणारे कर्मवीर भाऊराव पाटील, सर्व जाती धर्मांच्या मुलांच्या शिक्षणासाठी वसतिगृह सुरू करणारे आणि शुल्कमाफी करणारे छत्रपती शाहू महाराज यांचं स्मरण केल्याशिवाय शिक्षक दिवस साजरा होऊच शकत नाही. महाराष्ट्राची पुरोगामी अशी ओळख बनली आहे ते याच सर्वांमुळे. पण सध्या सत्तेत असलेल्या सरकारमुळे महाराष्ट्र पुरोगामित्वाकडून प्रतिगामित्वाकडे वेगाने जाऊ लागलाय. एकूणच अनास्था असलेल्या या सरकारला शिक्षण आणि शिक्षकांबद्दल प्रेम असण्याची शक्यताच नाही. मराठी आणि हिंदी अस्मितेचे नारे लावणाऱ्या आणि विकासासाठी महायुतीत गेलोय असं सांगणाऱ्या तथाकथित नेत्यांना मराठी शाळा वेगाने बंद पडतायत याची काळजी नाहीये. त्यावर या सरकारकडून काहीही ठोस उपाय काढला जात नाहीये. आजच्या या शिक्षक दिनी आजच्या सर्व शिक्षकांना न्याय मिळेल अशी अपेक्षा.